निवडणूक झाल्यानंतर भाजपला कुणी मतदान दिलं? गाव, वाड्या, वस्त्या, तांडे, धनगराच्या वाड्या, वंजाऱ्याच्या वाड्या, बंजाराचे तांडे, बलुत्या आलुत्याच्या वस्त्या, करा ना सर्वे एखाद्या संस्थेला सांगून की ओबीसी बीजेपीला एवढं निर्णायक बहुमत मिळण्यामागं कोण आहे? आणि हा ओबीसीच्या आरक्षणावर दिवसा ढवळ्या घातलेला दरोडा आहे. आणि तो दरोडा कोण घालतंय तर लोकनियुक्त मुख्यमंत्र्यांच्या संरक्षणात, लोकनियुक्त मंत्र्यांच्या संरक्षणात जर ही बेकायदेशीररित्या कुणब्यांची सर्टिफिकेट वाटली गेली तर ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे, असा निष्कर्ष मी एक कार्यकर्ता म्हणून आज रोजी काढत आहे. आम्ही ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी जरांगेंना जशास तसं उत्तर देण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये एक खूप मोठं ओबीसीचं आंदोलन उभं करू. त्या ओबीसीच्या हक्क अधिकारावर तुम्ही बोलणार नाही, बोललं पाहिजे तुम्ही. भुजबळ साहेबांनी पुढं आलं पाहिजे, पडळकरांनी पुढं आलं पाहिजे, भरणे मामांनी पुढं आलं पाहिजे, बावनकुळेंनी पुढं आलं पाहिजे, मुंडे बंधू भगिनींनी पुढं आलं पाहिजे. की मराठा आणि कुणबी एकच आहे असं समजणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा आहे. हे जजमेंट आहे त्या जस्टिस मार्ला यांचं. पण जरांगेला एंटरटेन करणाऱ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री या सगळ्यांवरच आहे ना. पन्नास ते साठ टक्के ओबीसी व्हीजेएनटीच्या हक्क अधिकार संपवण्याचा घाट तुम्ही घातलाय. आमची पोरं, आमची पोरं, आमची पोरं, इतरांची पोरं कुठे आहेत? म्हणूनच म्हणतोय ना ओबीसीचं आरक्षण संपलंय. जरांगे जिंकलेत कुणाचं तरी घर जाळून.
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रगती देसाई आणि टीओडीच्या प्रेक्षकांचं आजच्या पॉडकास्टमध्ये मी मनापासून स्वागत करते. शिंदे समितीकडून चौथा अहवाल, मराठा आरक्षणाबाबतचा चौथा अहवाल राज्य शासनाकडे पाठवला गेलाय आणि ह्या अहवालानुसार अठ्ठावन्न लाखांपेक्षा जास्त मराठ्यांना कुणबी म्हणून नोंद झालेली आहे. अठ्ठावन्न लाखांपेक्षा जास्त मराठा लोकांची कुणबी म्हणून नोंद मिळालेली आहे आणि याशिवाय आठ लाखांपेक्षा जास्त मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देखील मिळालेलं आहे. याच गोष्टीवरून राज्यात सध्या वातावरण तापलंय. मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष आपण पहिल्यापासूनच गेल्या कित्येक महिन्यांपासून बघतोय आणि या संघर्षामध्ये हायलाइटला नेहमी आलेलं नाव आहे ते म्हणजे Laxman Hake. आणि आज Laxman Hake आपल्यासोबत याच सगळ्या मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी, आज आपल्या टीओडीच्या प्रेक्षकांसोबत चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या टीओडीच्या या विशेष पॉडकास्टमध्ये. जो काही शिंदे समितीकडून अहवाल आलेला आहे त्यानुसार अठ्ठावन्न लाखांपेक्षा जास्त कुणबी नोंदी आहेत, शिवाय आठ लाखांपेक्षा जास्त मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं गेलेलं आहे. तर या मुद्द्यावरून तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, या महाराष्ट्रामध्ये निवृत्त न्यायाधीश सुधीर शिंदे यांची जी काही समिती नेमली गेलेली आहे, या समितीने या महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट कुणब्यांच्या नोंदी वेगवेगळ्या दस्तऐवजातून शोधल्याचा दावा केला आहे. आणि हा दावा करत असतानाच त्यांनी परत आठ लाख पंचवीस हजार आठशे एक्कावन्न कुणबी सर्टिफिकेट ओबीसी मधून इश्यू केल्याचा समोर येत आहे. दोन कोटी कुटुंबांना याचा लाभ होतोय. त्याच्यामध्ये आता सातारा गॅजेट, औंध संस्थान, बॉम्बे गॅजेट मधल्या नोंदी शोधण्यासाठी त्यांना परत तीस जून पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि मग हे जे काही एका वर्तमानपत्रामध्ये हा लेख छापून आला, त्यामधली माहिती, त्यामधले टेबल ज्यावेळी महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्राच्या सॉरी मीडियामध्ये ही ज्यावेळी माहिती या महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत गेली, ओबीसी पर्यंत गेली, त्यावेळी ओबीसींच्या मनामध्ये चिंता निर्माण झालेली आहे. ओबीसी भेदरलेला आहे, भयभीत झालेला आहे. कारण आठ लाख पंचवीस हजार कुणब्यांची सर्टिफिकेट आणि कुणबी मराठ्यांचं जर ओबीसी मध्ये समावेश झाला असेल तर मूळ ओबीसी त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकणार नाही आणि मूळ ओबीसीचं आरक्षण, सामाजिक न्यायाचं आरक्षण बॅकवर्ड म्हणून किंवा बलुता अलुता म्हणून किंवा भटक्या विमुक्त जाती जमाती म्हणून किंवा गावगाड्यामधला त्यांना प्रतिनिधित्व देण्यासाठी म्हणून मंडल आयोगानं महाराष्ट्रामधल्या ज्या जातींना ओबीसी मध्ये स्थान दिलं त्या जातीवरती हा खूप मोठा अन्याय होणार आहे. आणि महाराष्ट्रामधला ओबीसीचा आंदोलक म्हणून, कार्यकर्ता म्हणून मी हे कदापिही शक्य होऊ देणार नाही. जीवनाच्या शेवटच्या घटका घटकांपर्यंत आम्ही ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी, जरांगेंना जशास तसं उत्तर देण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये एक खूप मोठं ओबीसीचं आंदोलन उभं करू.
पण कसं झालं आता, पहिल्यापासूनच तुम्ही जेव्हा ओबीसी विरुद्ध जसा संघर्ष सुरू झाला, ओबीसी विरुद्ध मराठा, पहिल्यापासूनच तुम्ही ओबीसींच्या हक्कांसाठी पुढे आलेला आहात आणि तुम्ही वारंवार याआधी आपण चर्चा केली तेव्हाही वारंवार तुम्ही बोललात की हे आपण आरक्षण देऊच शकत नाही किंवा जरांगेंच्या मागण्याच चुकीच्या आहेत. मग जर त्यांच्या मागण्याच चुकीच्या होत्या तर एवढ्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र कसं दिलं गेलं?
माझं म्हणणं तेच आहे, जरांगेंच्या मागण्या कशा चुकीच्या आहेत याचं उत्तर लक्ष्मण हाकेंनी वेळोवेळी दिलेच, पण त्याला आधार असा होता की सर्वोच्च न्यायालयानं गायकवाड आयोगाच्या संदर्भात मराठा समाजाच्या मागासलेपणासंदर्भात सहाशे साडेसहाशे पानाचं जजमेंट दिलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्रातल्या ज्या आयोगाला, ज्या घटनात्मक आयोगाला म्हणजे ओबीसी आयोग म्हणजे स्टेट बॅकवर्ड कमिशन, या कमिशनला एक्सक्लुडिंग आणि इन्क्लुडिंग म्हणजे कुणाला आरक्षणामध्ये सामावून घ्यायचं आणि कुणाला बाहेर काढायचं, हे जे घटनात्मक अधिकार आहेत त्या आयोगाचं मत सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या समावेशाच्या विरोधामध्ये. औरंगाबाद, तत्कालीन औरंगाबाद खंडपीठाचे जस्टिस मार्लापल्ले यांचं सुद्धा जजमेंट आहे की मराठा आणि कुणबी एकच आहे असं समजणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय. हे जजमेंट आहे त्या जस्टिस मार्लापल्ले यांचं. मग एवढे सगळे विरोधामध्ये घटना विरोधी, बेकायदेशीर अशी ही मागणी असताना कुणब्यांच्या नोंदी शोधून बॅकडोर बोगस कुणब्यांचे दाखले घेऊन ओबीसी मध्ये जर मराठा बांधव समाविष्ट होत असतील तर महाराष्ट्रामधल्या बलुतेदारांचं, अलुतेदारांचं काय होणार? तो त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकणार का?
या प्रश्नाची उत्तरं ना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे आहेत, ना राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षाकडे आहेत, ना महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांकडे आहेत, ना ओबीसीच्या नेत्यांकडे आहेत, ना ओबीसीकडे आहेत. बघा, महाराष्ट्रामध्ये आता सात हजार ग्रामपंचायतीच्या आरक्षणाच्या सोडती जाहीर झाल्या. गावागावातल्या शेकडो लोकांचे कॉल मला आलेले आहेत, सर आमच्या गावात सरपंच पद ओबीसीला सुटलंय, मग गावातल्या आता सगळ्यांकडेच कुणब्याची सर्टिफिकेट आहे. मग त्या गाव गावगाड्यातला सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यातल्या भटक्यामधले बेरड, बेडर, रामोशी, धनगर, वंजारी, माळी, साळी, कोळी, तेली या सगळ्या लोकांचं काय होणार? ते मराठा समाजाच्या बरोबर कॉम्पिटिशन करू शकतील? हा सामाजिक न्याय आहे महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्राची ओळख इथल्या राज्यकर्त्यांनी पुसलेली आहे. प्रतिगामी महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्राची ओळख आता नव्यानं निर्माण व्हायला लागली. कारण ओबीसीचं आरक्षण संपणार असेल आणि मराठा समाज ओबीसीच्या जमिनीशी समांतर असलेल्या पालामध्ये जर हा मराठा समाजाचा उंट घुसला तर ओबीसीचं पाल, ओबीसीची झोपडी उद्ध्वस्त होणार आहे. आणि हा घटना द्रोह आहे आणि हा ओबीसीच्या आरक्षणावर दिवसाढवळ्या घातलेला दरोडा आहे. आणि तो दरोडा कोण घालतंय तर लोकनियुक्त मुख्यमंत्र्यांच्या संरक्षणात, लोकनियुक्त मंत्र्यांच्या संरक्षणात जर ही बेकायदेशीररित्या कुणब्यांची सर्टिफिकेट वाटली गेली तर ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे, असा निष्कर्ष मी एक कार्यकर्ता म्हणून आज रोजी काढत आहे.
नेमका तुमचा रोष कोणावर आहे? जरांगेंवर आहे की सरकारवर आहे किंवा संबंधित कोणत्या मंत्र्यावर आहे?
बेकायदा मागणी करणाऱ्या जरांगेवर तर आहेच, पण जरांगेला एंटरटेन करणाऱ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री या सगळ्यांवरच आहे ना. पन्नास ते साठ टक्के ओबीसी व्हीजेएनटीच्या हक्क अधिकार संपवण्याचा घाट तुम्ही घातलाय. आमची पोरं, आमची पोरं, आमची पोरं, इतरांची पोरं कुठे आहेत? आणि हे आरक्षण देताना त्याला काहीतरी घटनात्मक पॅरामीटर्स आहेत, काहीतरी घटनात्मक ऍस्पेक्ट आहे त्याला. कोण मागास, कोण प्रगत, कोण राजकारणात आहे, कुणाचं प्रतिनिधित्व नाही, हे काहीतरी ठरलंय ना या महाराष्ट्राचा. हे काही पाच दहा वर्षामधली ही प्रोसेस आहे. लिटरेचर तपासलं जातं, हिस्ट्री तपासली जाते, सोशो इकॉनॉमिकल स्टडी केला जातो, हीनतेची वागणूक कुणाला मिळते का ते बघितलं जातं. बलुत्याचं काम करणं एखाद्या नाभिकाला या महाराष्ट्राचा आमदार होण्याची संधी आहे, तशी व्यवस्था महाराष्ट्रात उपलब्ध होऊ शकते. या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आजपर्यंत एखाद्या बेरड बेडर रामोशी समाजाचा आमदार झालाय?
याबद्दल तुम्ही कधी बोलला आहात का?
बोलतोय, वेळोवेळी बोलतोय, गावगाड्यातल्या ओबीसीना एकत्र करण्याचं काम करतोय ना, त्यासाठी दोन वेळा मी उपोषण केलेत, पाच वेळा डायरेक्ट फिजिकल अटॅक सोसलाय मी.
त्याच्यावरती काही याचिका केली?
गावगाड्यातल्या हरेक माणसाला मी गेली दोन दिवस झालं सांगतोय की तुमचं आरक्षण संपलंय, तुमचं आरक्षण संपलंय. त्याचं कारण असं आहे, आठ लाख पंचवीस हजार आठ लाख पंचवीस हजार आठशे एक्कावन्न कुणबी प्रमाणपत्र इश्यू झाल्याचं, वितरित झाल्याचा अहवाल त्या एका वर्तमानपत्रामध्ये, लोकसत्ता नावाच्या वर्तमानपत्रामध्ये ही माहिती महाराष्ट्रासमोर प्रसारित झाली. मीडिया गेली दोन दिवस झालं या प्रश्नावर मांडतोय, एकही मंत्री पुढे येऊन सांगायला तयार नाही, मुख्यमंत्र्याचा प्रतिनिधी किंवा मुख्यमंत्री पुढे येऊन सांगायला तयार नाही. सांगा ना की एवढे दाखले आठ लाख पंचवीस हजाराहून अधिक दाखले आम्ही इश्यू केलेत, हे सांगितलं पाहिजे शासनानं, लोकनियुक्त शासनानं. आणि हे जर सांगत नसतील तर आम्ही काय समजायचं ओबीसीनी?
त्याबद्दल तुम्ही काय काय ऍक्शन घेतली, कुणाला लेखी वगैरे?
यासाठी मी गेली दोन दिवस झालं प्रेस घेतोय. प्रेसच्या माध्यमातून वेगवेगळ्या मंत्र्यांना फोन केलेले, बऱ्याच लोकांना हे खरं का खोटं ते सांगा म्हणून सांगितलंय. तुम्ही शिंदे समितीचा अहवाल ऍज it is स्वीकारणार आहात का? ऍज it is त्याची अंमलबजावणी करणार आहात का? त्यासाठी तुमची कुठली बैठक होणार आहे का? आणि या ज्या काही अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट कुणब्याच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या कोणत्या आहेत? विविध दस्तावेज म्हणजे काय? तुम्ही पत्रिकेचा सुद्धा उल्लेख करताय, तुम्ही महसुली कागदपत्र त्याचा उल्लेख करताय, किंवा तुम्ही कुठल्या व्यवहार झाले त्या व्यवहारामध्ये जर कुणब्याची नोंद असेल तर ती ग्राह्य धरा म्हणताय. एखादं कास्ट सर्टिफिकेट इश्यू करण्यासाठी कुठल्याही कागदाचा आधार घेतला जातो, त्याच्यासाठी एक अधिकृत अशी नियमावली आहे, क्रायटेरिया आहे त्यासाठी. तुम्ही एखाद्या भटक्याला, एखाद्या ओबीसीला जातीचा दाखला काढायचा म्हटलं तर एकोणीसशे साठ पूर्वीचे पुरावे मागता. सहा सहा महिने वर्ष वर्ष सर्टिफिकेट त्या इच्छुक व्यक्तीला मिळत नाही. तुम्ही मात्र शासनाच्या संरक्षणामध्ये दाखले वाटताय.
पण कित्येक महिन्यापासून ती कमिटी काम करतेच आहे ना.
कित्येक महिन्यापासून कमिटी काम करते, पण असा काय टास्क वापरला त्या शिंदे समितीने की अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी? काय टास्क आहे? किती मनुष्यबळ आहे?
पण याबद्दल याबद्दल तुम्ही लेखी
हजार, दोन हजार, पाच हजार माणसं आहेत त्यांच्या बरोबर, दिसले नाहीत कुठं.
याबद्दल तुम्ही लेखी अहवाल काहीतरी केला असेलच ना?
याबद्दल मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या लोकांना मी उपोषण ज्यावेळी केलं त्यावेळी माझी मागणीच ही होती की अशा जर नोंदी झाल्या असतील, असं जर काम चालू असेल तर त्याची एक श्वेतपत्रिका महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला ओबीसीना सांगितली पाहिजे. पहिलं आंदोलन पहिलं आंदोलन याच मागणीपासून सुरू आहे ना, तेव्हापासून ओरडतोय, तेव्हापासून श्वेतपत्रिकेची आमची मागणी, एवढे दाखले दिलेत असं जरांगेंचं म्हणणं आहे, तर शासनाने यावर आम्हाला अधिकृत काय ते सांगावं.
तुमच्यासोबत
त्याचा अडचण काय आहे, प्रॉब्लेम काय आहे सध्या, आमचा विश्वास का बसायला लागला या इन्फॉर्मेशनवर? गावागावातल्या लोकांचे कॉल येत आहेत, सर ओबीसीचं आरक्षण पडलंय पण गावातल्या सगळ्यांनी ओबीसीचे दाखले काढले. तो ओबीसीचा माणूस कसं काय न्याय प्रक्रियेमध्ये येईल किंवा त्या निर्णय प्रक्रियेमध्ये येईल? नाही येणार. यांच्या कॉम्पिटिशनला नाही टिकू शकत ओबीसी, म्हणून तर त्यांना ओबीसीचं रिझर्वेशन मिळालंय ना.
तुमच्याबरोबर अजून कोणी ओबीसी नेते म्हणून समोर आले ज्यांनी पहिल्यापासूनच विरोध केला आरक्षणासाठी?
सपोर्ट तर सर्वांनीच केलेला आहे, पण जी माणसं मंत्री आहेत, जी माणसं आमदार आहेत त्यांनी यावर वास्तव भूमिका घेतली पाहिजे, मंत्रिमंडळात बोललं पाहिजे, कॅबिनेटमध्ये बोललं पाहिजे.
तुमची अपेक्षा कोणाकडून आहे?
आधी सर्वांकडून अपेक्षा आहे, कारण मुळात हे जे निवडून आले ते ओबीसी मतावरच आलेत. ह्यांचे विरोधक कोण होते या सगळ्या आमदारांचे निवडून आलेल्या? तिथे काही ओबीसीला विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये रिझर्वेशन नाही. ज्या लोकांच्या विरोधामध्ये ओबीसीने तुम्हाला एक गट्टा मतं दिलेली आहेत, निवडून आणलंय, याचा अर्थ त्या ओबीसीच्या हक्क अधिकारावर तुम्ही बोलणार नाही. बोललं पाहिजे तुम्ही. भुजबळ साहेबांनी पुढं आलं पाहिजे, पडळकरांनी पुढं आलं पाहिजे, भरणे मामांनी पुढं आलं पाहिजे, बावनकुळेंनी पुढं आलं पाहिजे, मुंडे बंधू भगिनींनी पुढं आलं पाहिजे, सगळ्या लोकांनी पुढे येऊन बोललं पाहिजे ना.
बरोबर, तुमच्या
ओबीसी सायलेंट आहे याचा अर्थ त्याला काही कळत नाही. असं जर भ्रमात कोण आमदार, खासदार, मंत्री राहत असतील तर आम्ही ओबीसीची मुवमेंट उभी करू, ओबीसीतल्या जाती जमातींना सगळ्यांना एकत्रित करू आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा सायलेंट व्हॉइस आम्ही लाऊड करायचा प्रयत्न निश्चित करू.
आता तुम्ही जे काही ओबीसी नेत्यांची नावं घेतलीत, हे तर ओबीसीचा गट आहेच, पण बऱ्याच वेळेला असं बोललं गेलं, म्हणजे आता विधानसभेनंतर तर खूप प्रकर्षाने ही गोष्ट बाब समोर आली की ओबीसींचा वोटर वर्ग म्हणजे भाजपलाच आहे, भाजपचा वोटर वोटर बँक कोणी असेल तर तो ओबीसी समाज आहे. मग तुम्ही फक्त ओबीसींनाच नेत्यांनाच आव्हान करता की भाजपच्या काही,
महाराष्ट्राच्या मी बघा मुलाखतीत किती वेळा म्हटलं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याचं आम्हाला उत्तर दिलं पाहिजे. मुख्यमंत्री कोणाचे आहेत? भाजपचे आहेत. भाजपचा डीएनए ओबीसी असेल तर ओबीसीच्या हक्क अधिकाराचं संरक्षण तुम्ही करणार का नाही करणार? नाहीतर आम्हाला आमचा पर्याय शोधायला लागेल. आम्ही व्यावहारिक म्हणून आम्ही विधानसभेला आम्ही तुमच्या पाठीशी आलोय. भाजपकडं अनेक रिसर्च एजन्सीज आहेत, सर्वेच्या एजन्सीज आहेत. कुठलीही निवडणूक लागली की त्यांची सर्वेची एजन्सी येते आणि कल तपासते. निवडणूक झाल्यानंतर भाजपला कुणी मतदान दिलं? गाव, वाड्या, वस्त्या, तांडे, धनगराच्या वाड्या, वंजाऱ्याच्या वाड्या, बंजाराचे तांडे, बलुत्या आलुत्याच्या वस्त्या, करा ना सर्वे एखाद्या संस्थेला सांगून की ओबीसी बीजेपीला एवढं निर्णायक बहुमत मिळण्यामागं कोण आहे? करावं एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याचा तपास घ्यावा. पूर्वभूमिका मुख्यमंत्री महोदय घेऊ नका. आम्ही घटनात्मक आमच्या हक्काने अधिकारावर बोलतोय. आम्ही कुठेही म्हणत नाही की आम्हाला दुसऱ्याचं द्या किंवा घटना घटनेच्या बाहेर जाऊन द्या. अरे आमच्या हक्क अधिकार जर तुम्ही अबाधित ठेवणार नसाल, तुम्ही दायित्वाची शपथ घेतली आमच्या, आम्ही तुम्हाला मतदान दिलंय. ओबीसी परत एकदा सांगतो, ओबीसीला ओबीसी आम्ही एकत्र करू आणि आम्ही जाब विचारू.
आणि जर याच्यावरती काही ऍक्शन घेतली गेली नाही तर तुमचा पुढचा प्लॅन काय असेल?
पुढचा प्लॅन, जरांगेंना उपोषण करायचंय करू द्या, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. जरांगे ज्या दिवशी उपोषणाला मुंबईत बसतील त्याच दिवशी आमचा लॉंग मार्च संघर्ष यात्रा ओबीसी हक्क अधिकार वाचवण्यासाठी नांदेड जिल्ह्यातल्या माळेगावच्या खंडोबापासून आमची सुरुवात होईल आणि ती मुंबईपर्यंत पोहोचेल.
तर तीस ऑगस्टला
त्यामध्ये त्यामध्ये मराठवाडा आहे, त्यामध्ये मध्य महाराष्ट्र आहे, त्यामध्ये खानदेश आहे, त्यामध्ये कोकण आहे आणि मग आम्ही मुंबईला विधान भवनावर धडकू.
तीस ऑगस्टला जरांगेंनी जाहीर केलेलं आहे की उपोषणाला पुन्हा बसणार किंवा मुंबईत आता मोर्चा घेऊन जाणार आहेत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मग तुम्ही आता त्या पद्धतीने मोर्चे बांधणीसाठी तयारी सुरू केली आहे की करणार?
तयारी सुरू केलेली आहे. आम्ही आम्ही लोकांचं प्रबोधन करू, उपोषण करून आणि शासनाला वेडेवाकडे अल्टिमेटम देऊन काही होणार नाही. गावगाड्यातल्या ओबीसीना एकत्र करण्याच्या दृष्टिकोनातून हा आमचा शेकडो किलोमीटरचा लॉंग मार्च असेल. दिवसामध्ये किमान तीन सभा असतील आणि आम्ही पायी प्रवास करू. ओबीसीना समजावून सांगू, आपल्या हक्क अधिकाराबद्दल त्यांचा अवेअरनेस वाढवू.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता बऱ्याच बातम्या सुरू झाल्यात की जरांगे जिंकले, जरांगेंनी करून दाखवलं, संघर्ष योद्धा जिंकला वगैरे अशा बातम्या सुरू झाल्या. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जर हे आठ लाखाहून जास्त जर सर्टिफिकेट इश्यू झाले असतील तर त्यांच्या बोलण्याला तथ्य असं म्हणावं लागेल. दुर्दैवानं खेदानं नमूद करावं लागेल. म्हणूनच म्हणतोय ना, ओबीसीचं आरक्षण संपलंय. जरांगे जिंकलेत, कुणाचं तरी घर जाळून कोळशाचा व्यापार करून जर त्यांना चार पैसे मिळाले असतील तर त्याला कोण म्हणेल जिंकले? एखाद्या माणसाला थ्रेड्स पोचवून एखाद्या प्रवर्गाचं हक्क अधिकार संपवून जर कोणाला आनंद होत असेल, याला महाराष्ट्रातल्या साध्या भाषेत मड्यावरचं मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणतात. आणि त्यांना खायचं असेल तर खुशाल खाऊ द्या. आम्ही मात्र आमच्या हक्क आणि अधिकाराविषयी निश्चित पाय रोवून उभं राहू. जशा तसं प्रति आंदोलन या जरांगेंना आम्ही महाराष्ट्राच्या पातळीवरती देऊ.
आता तुम्ही जसं म्हटलं की तुम्ही आता जरांगेंच्या बरोबर तुम्ही पण सुरू करणार आहात, तुम्ही आता गावागावात जाऊन भेटणार आहात किंवा ओबीसी विषयी आरक्षणाविषयी तुम्ही जनजागृती करणार आहात, मग याच्यासाठी तुम्ही पहिल्यांदा कोणत्या नेत्याची भेट घ्याल किंवा त्यांना जाऊन सांगाल?
नाही, नेत्यांशी भेट घेणे मी मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्र मी जनतेला बोलेन. मी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जनतेला अपील करेन, नेत्यांनी यावं, पाठिंबा द्यावा, हार्दिक शुभेच्छा आहेत, लीड करावं. आम्ही त्यांच्या मागं दोन पावलं चालायला तयार आहोत. पण आम्ही जनतेला ओबीसी प्रवर्गाला बरोबर घेऊन, सगळ्या जाती जमातीच्या लोकांना बरोबर घेऊन हा लॉंग मार्च यशस्वी करू.
धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि इथे येऊन तुम्ही टीओडीच्या प्रेक्षकांसोबत संवाद साधलात, तुमच्या भूमिका मांडल्या, त्याबद्दल सर्वांकडून तुमचं मनापासून धन्यवाद.